नमस्कार, loksatta live मनोरंजन विभागामध्ये आपलं स्वागत. M.S. Dhoni untold story हा चित्रपट आपण का पाहायचा याची तुम्हाला मी 5 संभाव्य कारणं सांगतोय. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे हा स्पोर्ट्स चित्रपट आहे, अर्थात खेळावरचा चित्रपट आहे, हे तर नावापासूनच सूचित झालेलं आहे. आपल्याकडे खेळावरचे 2 प्रकारचे चित्रपट येतात. एक म्हणजे आता तुम्हाला नावानिशीच सांगतो, आपण लव्ह मॅरेज सिनेमा बघितला, अव्वल नंबर बघितला, ऑलराऊंडर बघितला, त्याच्यामध्ये फिल्मी क्रिकेट होतं, तद्दन फिल्मी, ते फन होतं, त्यांनी मनोरंजन झालं की नाही हा वेगळा विषय. आणि दुसरे जे स्पोर्ट्स चित्रपट आपल्यासमोर आले, भाग मिल्खा भाग आला, मेरीकोम आला, म्हणजे इतर खेळांना प्राधान्य देणारे आणि ऑथेंटिक असे चित्रपट, प्रत्यक्षातील खेळाडूंच्या संघर्षमय यशस्वी जीवनावरचे चित्रपट होते. आणि तिसरा प्रकार आहे ह्याच्या जो मधला, जो आशुतोष गोवारीकर दिग्दर्शित लगान. लगानमध्ये 150 वर्षापूर्वीच्या गुजरातमधील एका खेड्यातील खेडूतांनी क्रिकेटमध्ये गोऱ्या साहेबांचा कशा पद्धतीने पराभव केला आणि आपला छेदसारा माफ करून घेतला याची गोष्ट होती. आता लगानचा उल्लेख का करायचा, तर लगानमुळे स्पोर्ट्स चित्रपटाची विश्वासार्हता वाढली. दुसरं कारण असं आहे, हा सिनेमा महेंद्रसिंग धोनी याच्या संघर्ष व यशस्वी वाटचालीवर आधारित आहे. धोनी आपल्यासमोर जेव्हा पहिल्यांदा आला ना, तर काय त्याचं उरपडं होतं, केस वाढले होते. हे खेळामध्ये पर्सनॅलिटी महत्त्वाची असते की हा भाग वेगळा, परंतु त्यानंतर धोनीने आपल्या खेळावर आणि पर्सनॅलिटीवर दोन्हीकडे पूर्णपणे लक्ष दिलं. यष्टीरक्षणामध्ये त्यांनी जगविख्यात यष्टीरक्षक म्हणून नाव कमवलं आणि हेलिकॉप्टर शॉटच्या बाबतीत तर काय सांगायलाच नको. त्याच वेळेला धोनीची एक व्यक्तिगत आयुष्याची सुद्धा कथा आहे. एकदा तर आपण क्रिकेटमध्ये पराभूत झाल्यानंतर त्याच्या घरावर क्रिकेटप्रेमींनी दुर्दैवाने दगडफेकी केलेली ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे. परंतु हाच धोनी सुरुवातीच्या काळामध्ये TC होता आणि एक TC क्रिकेटच्या वेड्यानी ध्येयतून प्रेरितून क्रिकेट हा श्वास मानत कशा पद्धतीने एक उंची उडान घेऊ शकतो किंवा प्रगती करू शकतो हे जाणून घेण्यासाठी आपल्याला सिनेमा पाहायला पाहिजे. तिसरी जी गोष्ट आहे ती सुशांत सिंग राजपूत ह्याच्याबद्दल आहे. ह्या चित्रपटाच्या प्रोमोमध्ये आपण बघितलं की सुशांत सिंगने धोनीसारखं बघणं, पाहणं, बोलणं, ऐकणं इतकेच नव्हे तर त्याच्या पद्धतीने खेळण्याचा सुद्धा प्रयत्न केला आहे. आता क्रिकेट खेळणं आणि क्रिकेट खेळण्याचा अभिनय करणं या दोन स्वतंत्र गोष्टी जरी असल्या तरी त्या सुशांत सिंगला कशा जमल्यात हे जाणून घेण्यासाठी हा चित्रपट पाहायला पाहिजे. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे, ह्या चित्रपटाची निर्मिती नीरज पांडेने केलेली आहे. नीरज पांडे म्हटल्यानंतर त्याच्या दिग्दर्शनातील आपल्याला वेनसडे आठवतो, स्पेशल 26 आठवतो. म्हणजे ह्या जो माणूस आहे, हा जो दिग्दर्शक आहे, याला दृश्य माध्यमाची जाण आहे आणि तो वेगळे विषय घेऊन येतो. त्यामुळे त्यांनी निर्माण केलेल्या चित्रपटामध्ये नक्कीच काहीतरी इम्प्रेसिव्ह, इफेक्टिव्ह पाहायला मिळेल असा आपल्याला विश्वास वाटतो.
आणि पाचवं कारण आहे खरा धोनी आणि सिनेमातला धोनी, रिअल धोनी, रिअल धोनी. लक्षात आलं का? सिनेमाच्या प्रमोशनच्या शेवटच्या टप्प्यामध्ये महेंद्रसिंग धोनीने सुशांत सिंग राजपूत सोबत भाग घेतला आणि आपल्या चित्रपटाचं प्रमोशन योग्य पद्धतीने होईल याकडे विशेष लक्ष दिलं. चित्रपटाची पूर्वप्रसिद्धी अतिशय फोकस झालेली आहे, उत्कंठा वाढवणारी अशी आहे. चित्रपटाची लांबी जरी 3 तास 11 मिनिटं 4 सेकंद असली तरी लगान हा 3 तास 44 मिनिटाचा चित्रपट होता. परंतु खेळ जरी लांबला ना तर खेळातलं नाट्य असेल, रोमहर्षकता असेल, थ्रिल असेल, थोडासा सस्पेन्स असेल, क्युरियासिटी असेल, तर खेळ किती लांबला तरी त्या खेळामध्ये आपल्याला रस वाटतो. मला वाटतं धोनी पाहण्यासाठी ही 5 कारणं पुरेशी आहेत. प्रत्यक्षात काय झाले हे उद्या चित्रपटाच्या मैदानावर धोनी उतरेल तेव्हाच समजेल.